ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई यांना मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं समन्स बजावलेला आहे. शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल देसाई यांना मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं समन्स बजावलेला आहे. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे गटालाच खरी शिवसेना घोषित केल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडनं पक्षनिधी काढल्याचा शिंदे गटाचा आरोप आहे. EOW कडे करण्यात आलेली तक्रार होती आणि 5 मार्चला देसाई यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची EOW कडे तक्रार आणि त्यानंतर करण्यात आलेली ही कारवाई समोर येते. आर्थिक गुन्हे शाखेनं अनिल देसाई यांना समन्स बजावलेला आहे. शिवसेनेचा पक्षनिधी काढल्याचा अनिल देसाई यांच्यावर आरोप आहे. पंकज देसाई पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, आपण बघतोय की अनिल देसाई जे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांना समन्स बजावण्यात आलेलं आहे. काय नेमकं यामागचं कारण आहे, काय नेमका सगळा वाद आहे?
दोन शिवसेना वेगळ्या झाल्यानंतर, शिवसेना वेगळ्या झाल्यानंतर जो पक्षनिधी जो होता त्या बाबतीमध्ये अकाउंट्समध्ये जो पक्षनिधी होता त्याच्यावरनं हा समन्स काढलेला आहे. त्यातली रक्कम जी आहे ती निधीची काढली गेल्याचं या समन्समध्ये म्हटले आणि या संदर्भातली तक्रार जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी EOWला पत्र देऊन केली आणि त्या बाबतीत आता EOWनी अनिल देसाई यांना चौकशीसाठी मात्र बोलवलेलं आहे आणि त्यांची चौकशी होणार आणि त्याच्यातून नक्की काय प्रकार घडला, कशा पद्धतीने विड्रॉ केले, त्याची काय पद्धत होती, त्याची कायदेशीर बाबी काय होत्या, सगळं तपासून त्यांची जी आहे ती उत्तरं त्यांना द्यावी लागतील.
धन्यवाद पंकज या सविस्तर माहितीसाठी.